नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. आनंदाची बातमी म्हणजे अशी की आपल्याला जो ऑनलाईन फॉर्म आहे तो आपला सबमिट होत नाही, ठीक आहे, आणि जो ऑनलाईन पेमेंट आहे तो होत नाही. ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय जो आपला ऑनलाईन फॉर्म आहे तो आपला सबमिटेड होत नाही, ठीक आहे. तर त्याच्यावरती भरपूर जणांचे मला कॉल आले आहेत की सर फॉर्म जो आहे सबमिट होत नाही आणि लास्ट डेट आहे दहा जानेवारी, पण दहा जानेवारीनंतर पण आपल्याला अर्ज करता येत आहे. आजची अकरा तारीख आहे, अकरा जानेवारी. आपण आज हा व्हिडिओ बनवत आहे कारण काल मी एका जणाचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट केला आहे. जो आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनचा फॉर्म आहे, ठीक आहे, अर्ज तो सबमिट झालेला आहे, सक्सेसफुल आहे झालेला आहे, सुरळीतपणे जो सबमिट झालेला आहे. तर ते कशा प्रकारे केला आहे, तर काल रात्री मी जो अकरा वाजता हा जो फॉर्म आहे तो भरला आहे, ठीक आहे. भरपूर जणांना याचा प्रॉब्लेम येत आहे कारण ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय जो जो फॉर्म आहे आरोग्यदूत वेलफेअरचा तो सबमिट होत नाही आणि जो ऑनलाईन पेमेंट आहे तो पेमेंट होत नाही. याच्यावरती आपण सोल्युशन घेऊन आलो आहोत. रात्रीच मला सोल्युशन मिळालेलं आहे आणि माझ्या मित्राचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिटेड झाला आहे, ठीक आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, तुमच्याच कामाची माहिती, कारण भरपूर जणांना रोजगार मिळत आहे. आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशन जे आहे संपूर्ण भारतामध्ये भरती जी आहे ते करत आहे. बहुत मुलांना, ठीक आहे, याचा या योजनेचा फायदा होणार आहे, या आरोग्यदूतचा फायदा होणार आहे, कारण बारा हजार रुपये पेमेंट आहे प्लस चार हजार रुपये भत्ता आहे, म्हणजे सोळा हजार रुपये असं पेमेंट आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काय सोल्युशन आपण गेलो आहोत घेऊन आलो आहोत आणि फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ही सगळी माहिती आपण समोर जाणून घेणार आहोत, ठीक आहे. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला ऑनलाईन तेथे अर्ज करायचा आहे. पण जो अर्ज आहे आपण भरला तर जर तो ऑनलाईन पेमेंट आहे तो पेमेंट होत नाही आणि तो पेमेंट झाल्याशिवाय जो आपला अर्ज जो आहे तो सबमिट होत नाही. तर त्याच्यावर जे आपण आपल्याकडे सोल्युशन आला आहे, थोडे वाट पहा, मी सगळी माहिती त्याच्या अगोदर मी तुम्हाला पात्रता काय आहे, नियम काय आहेत, कोणत्या अटी आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. नियम आणि अटी पण ह्या भरपूर महत्त्वाच्या आहेत. नियम आणि अटी तुम्ही अचूक पहा, मी तुम्हाला एक एक नियम आणि अटी सांगते, ठीक आहे. आणि ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्या पण तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर बघा, या आरोग्यदूतसाठी आपल्याला पात्रता काय लागणार आहे ते बघा, मी समोर सांगणार आहे मंडळी की फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे आणि कशा प्रकारे जे आहे आपला जो फॉर्म आहे तो सक्सेसफुल सबमिट होऊन जाईल. व्हिडिओ स्किप न करता बघा शेवटपर्यंत, मी जे जे बोलतो ते ते बरोबर ऐका आणि सगळा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा आपल्याला पात्रता काय लागणार आहे ते बघा. किमान दहावी पास आणि समाजसेवेची आवड जी आहे त्या मुलांना असायला हवी. जो इथे फॉर्म भरत आहे त्यांना जो त्याची पात्रता आहे किमान दहावी पास, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे प्रत्येक गावातून एक पुरुष व एक महिला, प्रत्येक गावामधून एक पुरुष आणि एक महिला या आरोग्यदूतसाठी अर्ज करू शकते, ठीक आहे. जर एका गावामधून समजा दहा जणांनी अर्ज केले असेल तर त्यांची परीक्षा होणार, जे पास झाले त्यांचं सिलेक्शन होणार, एका महिलेचं आणि एका पुरुषाचं, ठीक आहे. उमेदवाराचे वय अर्ज करतेवेळी किमान वय अठरा ते पन्नास वर्षाच्या दरम्यान असावे. जेव्हा आपण अर्ज करू तर जेव्हा अर्ज आपण करतो त्याच्या वेळी जे वय आहे ते अठरा वर्ष ते पन्नास वर्षापर्यंत असायला हवे. त्याच्यानंतर आहे अर्जदाराकडे त्याचा वैयक्तिक मोबाईल आणि दुचाकी वाहन असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे एक अँड्रॉइड मोबाईल आणि तुमच्याकडे एक टू व्हीलर असणे आवश्यक आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आहे आपली सध्याची नोकरी किंवा व्यवसाय सांभाळूनही जे आहे हे काम करता येणार आहे. म्हणजे तुम्ही जे काम करता, तुम्ही शेतामध्ये जात असाल किंवा दुसऱ्या कंपनीमध्ये जात असाल, कोणतं ना कोणतं काम करत असाल करत असाल ते काम करून सुद्धा तुम्हाला हे जे आरोग्यदूत जे आहे काम ते आपला तुम्हाला करता येणार आहे, ठीक आहे. आता तुम्हाला पेमेंट किती मिळणार ते बघा. पेमेंट मिळणार आहे बारा हजार पाचशे रुपये प्लस चार हजार रुपये भत्ता, म्हणजे तुमचा पेट्रोल पाण्याचा खर्च, म्हणजे असा सोळा हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळणार आहे. आणि तसेच त्याच्यामध्ये दहा लोक दहा लाख रुपयाचा अपघाती विमा तुम्हाला सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे महत्त्वाच्या तारखा कोणत्या त्या बघा. अर्ज भरण्याची आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची शेवटची तारीख दहा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. टेन्शन घेऊ नका, दहा जानेवारी कालचीच तारीख होती, आजची अकरा जानेवारी आहे, तरी पण आपल्याला अर्ज करता येतो, ठीक आहे. कशा प्रकारे करायचा आहे ना, डी डी आपल्याला कोणत्या पत्त्यावर पाठवायचं आहे ते पण मी आता सांगणार आहे, ठीक आहे. शेवटपर्यंत बघा, बस शेवटपर्यंत. आता नियम आणि अटी पण सांगतो मी, ठीक आहे. आरोग्यदूत उमेदवारासाठी ऑनलाईन परीक्षा, परीक्षेची तारीख पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे जे तुमचे ऑनलाईन पेपर होणार आहे, ज्यांना शक्य आहे जागेवर जाणं परीक्षा देण्यासाठी तो जाऊ शकतात, आणि ज्यांना शक्य नाही तो ऑनलाईन परीक्षा जे आहे ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला होणार आहे, ठीक आहे. कोणत्या टायमाला होणार आहे ते सगळी माहिती तेच देणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे निवडलेल्या उमेदवारासाठी प्रशिक्षण आणि नियुक्ती परीक्षेनंतर एकशे ऐंशी दिवसांनी, म्हणजे जे जे ऑनलाईन पेपर होणार आहेत पंचवीस मार्चला त्याच्यामध्ये जे पास झाले ते पास झालेल्यांची जे नियुक्ती होणार आहे ती एकशे ऐंशी दिवसानंतर तेच करणार आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे निवडलेल्या उमेदवारांसाठी मासिक वेतन बारा हजार पाचशे प्लस तसेच दहा लाख रुपयेचा अपघाती विमा तुम्हाला मिळणार आहे, ठीक आहे. आता याच्या नियम आणि अटी आपण जाणून घेणार आहोत. याच्या नियम आणि अटी काय आहेत ते बघा, मी वाचून दाखवते आणि समजावून पण सांगत आहे.
बरोबर ऐका आणि बरोबर बघा, ठीक आहे. तर बघा, तुम्ही ज्या ठिकाणी परीक्षा द्याल त्या ठिकाणी मजबूत इंटरनेट कनेक्शन असणे आवश्यक आहे. परीक्षेदरम्यान इंटरनेट कनेक्टिव्हिटीमध्ये काही समस्या आल्यास आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशन जबाबदार राहणार नाही. ज्या दिवशी तुमचे पेपर होईल त्या जागेमध्ये, त्या जागेवर तुम्ही ऑनलाईन पेपर समजा द्याल, त्या जागेवर इंटरनेट कनेक्शन मजबूत म्हणजे फास्ट असणे आवश्यक आहे. जर काही इंटरनेट कनेक्शनमध्ये काय प्रॉब्लेम झाला, परीक्षा रद्द झाली, म्हणजे तुमचा काही प्रॉब्लेम झाला इंटरनेटमध्ये, तर ते जे आहे आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशन हे जबाबदार ना राहणार नाही. ठीक आहे, ही झाली पहिली अट. दुसरी अट बघा, आरोग्यदूत पदासाठी फॉर्म अपलोड करतेवेळी नऊशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क भरणे आवश्यक आहे. ही माहिती मला देण्यात आलेली आहे. मी हे शुल्क भरण्यास पूर्णपणे तयार आणि सदर शुल्क भरण्यासाठी माझी आर्थिक स्थिती सक्षम आहे. म्हणजे कसं, जे ऑनलाईन पेमेंट होत नाही ते आपल्याला डी डी मार्फत पाठवायचं आहे. हे अट जी आहे ते वगळून द्या. तिसरी अट बघा, मी या परीक्षेत उत्तीर्ण न झाल्यास परीक्षा शुल्क वजा करून उर्वरित रक्कम परत केली जाईल आणि कोणत्याही सबाबीवर परीक्षा शुल्क परत मिळणार नाही याची कल्पना मला देण्यात आलेली आहे. म्हणजे समजा तुम्ही या परीक्षेमध्ये नापास पण झाल्या, फेल झाल्या, तर तुम्हाला फक्त परीक्षा फी जी आहे ते तुम्हाला वापस मिळणार आहे, बाकी जी जे आहे पैसे आहेत तुमचे ते परत मिळणार नाही. ठीक आहे. चौथा आहे, निवडलेल्या उमेदवाराने स्वतःच्या खर्चाने प्रशिक्षणात उपस्थित राहणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचा वेगळा भत्ता दिला जाणार नाही याची माहिती मला देण्यात आलेली आहे. समजा तुम्ही पास झाले, ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचा एक प्रशिक्षण होईल, तर ज्या ठिकाणी प्रशिक्षण होईल त्या ठिकाणी तुम्हाला स्वखर्चाने तुम्हाला जायचं आहे. अशी जी आहे आरोग्यदूत वेलफेअरची अट आहे. ठीक आहे, तुम्हाला स्वखर्चाने समजा मुंबईला प्रशिक्षण झालं तर तुम्हाला स्वखर्चाने मुंबईला जावं लागेल प्रशिक्षणासाठी. ठीक आहे, ऑनलाईन पेपर देता येते, परीक्षा देता येते ऑनलाईन, पण ऑनलाईन प्रशिक्षण होत नाही, तुम्हाला जागेवरती जावं लागणार आहे. ही मोठी एक अट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे परीक्षेनंतर पुढील प्रक्रियेसाठी किमान ऐंशी दिवसांचा कालावधी लागेल याची मला कल्पना आहे. परीक्षा झाल्यानंतर सिलेक्शनसाठी एकशे ऐंशी दिवसाचा कालावधी तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे, उमेदवाराला आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनने आरोग्य सेवेशी संबंधित दिलेले कोणतेही काम करणे आवश्यक व बंधनकारक आहे. आरोग्यदूत वेलफेअरने जे काम दिलं आहे ते काम त्या उमेदवाराला करणे आवश्यक आहे, म्हणजे बंधनकारक आहे. ठीक आहे, उमेदवारास गरजेनुसार लक्ष आधारित कामे दिली जाऊ शकतात, जी दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण करणे बंधनकारक राहील. म्हणजे जे कामं देतील आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशन जे काम देईल, जे काम देणार ते त्या कालावधीमध्ये, म्हणजे काही पंधरा दिवसाचा टायमिंग देईल, त्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला तेच काम करणे बंधनकारक आहे असं यांचं म्हणणं आहे, ही अट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे आरोग्यदूत आपला वार्ड, गाव, नगरपालिका किंवा नगरपालिके महानगरपालिकेमध्ये करत असलेल्या कामाबाबत आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशन कधीही तपासणी करू शकते. या तपासणीमधून त्याच्या क्षेत्रातून तो करत असलेला असमाधानकारक कामाबद्दल गावातून पाच तक्रारी आल्यास उमेदवाराला तत्काळ पदावरून का काढून टाकले जाईल आणि त्यांचे मानधन थांबवले जाईल याची माहिती मला देण्यात आलेली आहे. म्हणजे समजा तुम्हाला जे काम दिलं तुमच्या गावामध्ये, तुमच्या वार्डामध्ये जे काम दिलं त्याच्यामधून समजा ते काही ऑफिसर लोक येतील, ते चौकशी करतील. जर त्यांच्या त्या चौकशीमध्ये समजा त्यांच्याकडे पाच तक्रारी गेल्या तुमच्या कामाबद्दल तर तुम्हाला त्या कामावरून काढले जाणार आणि तुमचं जे मानधन आहे, तुमचा पगार आहे ते थांबवले जाणार. ठीक आहे, त्या महिन्याचा महिन्याला महिन्यालाच पगार होणार आहे. पण समजा त्यांच्याकडे पाच तक्रारी अशा गेल्या तर तुमचा पगार थांबवण्यात थांबवण्यात येईल आणि कामावरून सुद्धा काढण्यात येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे परीक्षेची तारीख बदलण्याचा, परीक्षा पुढे ढकलण्याचा किंवा परीक्षा प्रक्रिया रद्द करण्याचा अधिकार आरोग्यदूत फाउंडेशनकडे राखीव आहे. परीक्षेची तारीख बदलण्याचा, पुढे ढकलण्याचा हे जे अधिकार आहे तो आरोग्यदूतकडे राहणार आहे. ठीक आहे, ते काही करू शकतात, परीक्षेची तारीख तारीख जी आहे ते पुढे ढकलू शकतात किंवा मागे घेऊ शकतात. ठीक आहे, किंवा तारखा बदलवू शकतात. जे काही आहे ते जे हक्क आहे ते आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनकडे आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या अटी वगैरे मान्य करत तुम्हाला अर्ज करायचा आहे. ठीक आहे, अर्ज को मंडळी बघा, कोणी म्हणतात की ही जी न्यूज आहे ती फेक आहे, ठीक आहे, हे फ्रॉड आहे. पण समजा फ्रॉड असतं, ठीक आहे, हे आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशन फ्रॉड असतं. मी एका महिन्यात अगोदरच व्हिडिओ बनवला आहे याच्यावरती. ठीक आहे, एका महिन्यापासून हे तर ग्रामपंचायतला आता आले आहे. समजा हे फ्रॉड असतं तर ग्रामपंचायतला लेटर आलेले नसते. ठीक आहे, मला भरपूर या पाच ते सहा दिवसामध्ये भरपूर जणांचे कॉल आले आहेत, हजारच्या वरूनच कॉल झाले आहेत मला. ठीक आहे, समजा हे फ्रॉड असतं तर हे जे ग्रामपंचायतला नोटीस आलेले नसते. ठीक आहे, ग्रामपंचायतला नोटीस आलेले आहेत, त्याच्यावरती ॲड्रेस आहे, त्याच्यावरती असं लिहिलं आहे की तुमचा जो पेमेंट आहे नऊशे पन्नास रुपये डी डी मार्फत त्या पत्त्यावर पाठवायचा आहे. तो पत्ता कोणता आहे तो पण मी समोर सांगणार आहे. ज्यांच्या ग्रामपंचायतमध्ये नोटीस आलेले नाही ते पण या योजने या आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनमध्ये फॉर्म भरू शकतात. ज्यांच्या ग्रामपंचायतमध्ये आलेले नाही ते पण, ठीक आहे, आले किंवा नाही आले लेटर त्याच्याशी काही संबंध नाही, फक्त संपूर्ण भारतामध्ये भरती होणार आहे. कोणत्याही जिल्ह्यातून कोणत्याही समजा ग्रामपंचायतमध्ये लेटर नाही आला तर मी तुम्हाला ॲड्रेस समोर सांगणार आहे, टेन्शन घ्या नको. ठीक आहे, आता फॉर्म कसा भरायचा ते आपण जाणून घेणार आहोत. समजा हे फ्रॉड असतं तर ग्रामपंचायतमध्ये लेटर आलेलं नसते. ठीक आहे, हे फ्रॉड नाही. ठीक आहे, आणि जो फॉर्म भरता तुम्ही स्वतःच्या जिम्मेदारीवर भरा, माझी त्याच्यात काही जिम्मेदारी नाही. ठीक आहे, मी स्वतः पण फॉर्म भरणार आहे, पण जो फॉर्म भरता तुम्ही स्वतःच्या जिम्मेदारीवरती भरा. तुम्हाला जर आपला आरोग्यदूत वेलफेअर गुगलवरती सर्च करायचं की आरोग्यदूत वेलफेअर, त्याच्यानंतर पहिली वेबसाईट आहे त्याच्यावरती जायचं आहे, सगळ्या अटी शर्ती सगळ्या वाचून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर वरील सर्व नियम व अटी मी मान्य करता याच्यावरती टिक करायचं आहे. तिथे टिक केल्यानंतर तुम्हाला उमेदवाराची माहिती विभाग वनमध्ये दिसणार आहे. तर प्रथम तुमचं नाव, तुमचं बाबाचं नाव आणि आडनाव हे तुम्हाला भरायचं आहे. त्याच्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही पुरुष आहात की स्त्री आहात ते निवडायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं राष्ट्रीयत्व काय आहे ते टाकायचं आहे. राष्ट्रीयमध्ये इंडियन, ठीक आहे, ते इंडियन टाकायचं आहे. इंग्लिशमध्येच फॉर्म भरा, टेन्शन घ्या नका, इंग्लिशमध्येच भरा. आम्ही रात्री इंग्लिशमध्येच भरलो आणि फॉर्म जो आहे सक्सेसफुल सबमिटेड झाला आहे. ठीक आहे, कशा प्रकारे झाला ते पण सांगतो, आता तेच सांगत आहे मी. ठीक आहे, ठीक आहे, राष्ट्रीयत्वामध्ये इंडियन. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याच्या खाली जो तुमचा ईमेल I D टाकायचा आहे आणि जो पत्ता आहे, पत्ता कसा टाकाल, तुमच्या आधार कार्डवरती जो पत्ता आहे मागच्या बाजूला तो तुम्हाला तोच पत्ता त्याचप्रमाणे इथे टाकायचा आहे पत्त्याच्या जागी. ठीक आहे, समजा आता माझा पत्ता आहे भिसी. ठीक आहे, सुरुवातीपासून सुदाम शंभरकर भिसी असं माझ्या वडिलांचं नाव आहे सुरुवातीला, ते वडिलांचं नाव कट करून टाकायचं आणि जो मुक्काम पोस्ट वार्ड नंबर वगैरे आहे त्याच्यापासून सुरुवात करायची, शेवटपर्यंत पिनकोडपर्यंत तुम्हाला ते पत्ता इथे टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला इथे विभाग टूमध्ये तुम्हाला धर्म निवडायचा आहे, कोणता आहे तुमचा धर्म इथे लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही दिव्यांग आहात की नाही आहात ते टाकायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर विभाग तीनमध्ये शिक्षण, तुमचं शिक्षण किती झालं आहे, दहावी पास, बारावी पास, पदवीधर, पदव्युत्तर काय झालं आहे ते इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जी संस्था आहे ती संस्था कोणती आहे, संस्था म्हणजे बोर्ड, बोर्ड म्हणजे तुमच्या मार्कलिस्टवर बोर्डाचं नाव असतं ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. जसं माझ्या बोर्डाचं नाव आहे Maharashtra State Board of Education जे काही आहे ते पुणेचं आहे. ठीक आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे माझं. ठीक आहे, ते इथं बोर्डाचं नाव टाकायचं, तुमच्या बोर्डाचं नाव तुमच्या मार्कलिस्टवरून टाकायचं आहे. ज्या समजा तुम्ही बारावीचं शिक्षण तुम्ही जो टाकलं आहे, समजा कोणाचं बारावी शिक्षण झालं आहे, कोणाचं दहावी झालं आहे, तुम्ही समजा इथं निवड केली आहे का दहावी, तर तुम्हाला दहावीची मार्कलिस्ट घ्यायची आहे आणि तिथे त्या बोर्डाचं नाव इथे संस्थेमध्ये इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर विभाग चारमध्ये तुम्हाला मायक्रोसॉफ्ट ऑफिस इथे तुम्हाला एक पर्याय निवडायचा आहे, होय किंवा नाही. तुम्ही होय बी निवडू शकता किंवा नाही बी निवडू शकता. त्याच्यानंतर आहे तुम्हाला इंटरनेट ब्राउझिंग येते का, काही म्हणजे इंटरनेट तुम्ही मोबाईलमध्ये यूज करताच इंटरनेट, तुम्हाला इथं होय करायचं आहे. ठीक आहे, इथं होय केल्यानंतर त्याच्यानंतर ईमेल ऑपरेशन, ईमेल ऑपरेशनमध्ये एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, इथे होयच करायचं आहे. इथे होय केल्यानंतर बेसिक कॉम्प्युटर ऑपरेशन तुम्हाला इथे एक निवडायचं आहे, होय करायचं आहे. आणि होय केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचे जे काही M S C I T झाले असेल किंवा ट्रिपल सी झाले असेल ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. जे काही टाकायचे तिथे इथे इतर संबंधित संगणक कौशल्य इथे तुम्हाला थोडक्यात टाकायचं आहे. म्हणजे M S C I T झाले असेल फक्त M S C I T असं लिहून इथे टाकायचं आहे, इथे लिहायचं आहे. समजा तुमचं ट्रिपल सी झालं असेल तुम्हाला इथं फक्त ट्रिपल सी इथे लिहायचं आहे आणि M S C I T triple C दोन्ही झाले असतील तर M S C I T space triple C असं तुम्हाला इथे लिहायचं आहे. जे काही तुमचं शिक्षण झालं आहे संगणक संगणकमध्ये, ठीक आहे, ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला आधार कार्डचा एक फोटो घ्यायचा आहे आणि इथे तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्याच्यानंतर इथे टिक करायचं आहे विभाग सहामध्ये.
ठीक आहे, इथे मी प्रमाणित करतो की प्रदान केलेली माहिती खरी आणि अचूक आहे. मी आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनच्या अटी व शर्ती वाचल्या आणि समजल्या आहे. त्याच्यावरती तुम्हाला या बॉक्सवरती तुम्हाला टिक करायचं म्हणजे राईट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं बँकेचं नाव टाकायचं आहे, त्याच्याखाली शाखा टाकायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर खातेदाराचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर खाते क्रमांक टाकायचा आहे आणि I F C कोडसुद्धा इथे टाकायचा आहे. ठीक आहे, हे झाल्यानंतर मेन मुद्दा आहे इथे विभागात पेमेंट. तर आपला हा जो क्यू आर कोड आहे तो पेमेंट होत नाही. ठीक आहे, बरोबर आहे. तर आपल्याला कसा हा फॉर्म सबमिट करायचा आहे ते बघा. आत्ता मेन मुद्दा आला आहे फॉर्म कसा सबमिट करायचा. ठीक आहे, तर हा फॉर्म भरण्याच्या अगोदर लक्षात घ्या मंडळी, हा फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या जो अकाउंट आहे, तुमच्या कोणत्या पण बँकेचं अकाउंट असो, तिथून एक नऊशे पन्नास रुपयांचा तुम्हाला डी डी घ्यायचा आहे सर्वात आधी. कारण ग्रामपंचायतमध्ये लेटर आले आहे की नऊशे पन्नास रुपयांचा डी डी जो आहे त्या ॲड्रेसवरती पंधरा फेब्रुवारीपर्यंत पाठवायचा आहे. तर तुम्हाला सर्वात आधी हा फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला जाऊन तुम्हाला बँकेमधून डी डी काढायचा आहे नऊशे पन्नास रुपयांचा. ठीक आहे, फक्त तुम्हाला जो डी डी आहे तो काढायचा आहे नऊशे पन्नास रुपयाचा. तो डी डी आणल्यानंतर तुमचा फॉर्म कसा सबमिट होईल बघा. तो समजा डी डी काढा पहिले, सर्वात आधी तुम्ही डी डी काढा नऊशे पन्नास रुपयाचा. त्याच्यानंतर डी डी काढल्यानंतर तुम्ही हा फॉर्म ज्याप्रमाणे मी सांगितलो त्याप्रमाणे पूर्ण भरा. ठीक आहे, ज्याप्रमाणे सांगितलो त्याप्रमाणे तसंच पूर्ण भरा. ठीक आहे, पूर्ण भरल्यानंतर हा जो क्यू आर कोड आहे हो, याच्यावरती आपल्याला पे नाववरती आपल्याला क्लिक केल्यानंतर इथे पेमेंट होत नाही, फेल आहे. ठीक आहे, याच्यावरती केस केलेला आहे कोणी फ्रॉड आहे म्हणून. ठीक आहे, तर याच्या जागी खाली बघा येथे दिसत आहे यू टी आर ट्रान्झॅक्शन क्रमांक. ठीक आहे, त्या क्यू आर कोडच्या खाली बघा यू टी आर ट्रान्झॅक्शन क्रमांक इथे तुम्हाला टाकायचा. तर तो यू टी आर ट्रान्झॅक्शन क्रमांक कुठे असतो तो बघा, तुम्ही जो डी डी काढून आणल्या, ठीक आहे, तो त्या डी डीचा I D, तो नंबर, त्या डी डीचा नंबर तुम्हाला या यू टी आर ट्रान्झॅक्शन क्रमांक इथे टाकायचा आहे. त्या डी डीचा नंबर जो तुम्ही डी डी काढून आणल्या नऊशे पन्नास रुपयाच्या बँकेमधून, त्या डी डीचा नंबर या यू टी आर ट्रान्झॅक्शन क्रमांकाच्या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे. ते I D तुम्हाला इथे टाकायचे आहे, तो नंबर इथे टाकायचा आहे डी डीचा. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्या डी डीचा I D टाकल्याबरोबर त्या यू टी आर क्रमांकामध्ये त्या बॉक्समध्ये सबमिट केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे सक्सेसफुली सबमिटेड होऊन जाईल. ठीक आहे, फक्त त्या जो आपण क्यू आर कोड आहे त्याच्यावरून पेमेंट करायचं नाही. जो यू टी आर क्रमांक जो बॉक्स आहे, क्यू आर कोडच्या खाली यू टी आर क्रमांकाचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये डी डीचा जो नंबर आहे, डी डी I D आहे, ठीक आहे, तिथे कोणाला विचारा डी डी I D, ठीक आहे, नंबर काय आहे त्या डी डीचा, तो जो नंबर आहे त्या यू टी आर ट्रान्झॅक्शनच्या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर सबमिट केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे सक्सेसफुल सबमिटेड होऊन जाईल.
ठीक आहे. त्याच्यानंतर सबमिट झाल्यानंतर लगेच तुम्ही पोस्टामध्ये जायचं आणि जो डी डी आहे तो ॲड्रेस जो आहे तुम्हाला लिहून दिसत आहे ॲड्रेस इथे खाली, या ॲड्रेसवरती तुम्हाला पाठवायचा आहे. हा जो ॲड्रेस आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी देणार आहे, नक्की जाऊन बघा. ज्यांना मा-, ॲड्रेस माहिती नाही त्यांच्यासाठी मी ॲड्रेस खालच्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. ज्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये लेटर आलेले नाही त्यांच्यासाठी मी सांगत आहे ॲड्रेस. ज्यांच्या ग्राम ज्यांना ॲड्रेस माहीत आहे त्यांनी त्या ॲड्रेसवर पाठवायचा आहे, पोस्टामधून पाठवायचा आहे. ठीक आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत म्हणजे अजून एक महिना टाईम आहे. एका महिन्यापर्यंत तुमचा जो डी डी आहे तो दहा ते पंधरा दिवसातच पोहोचून जाते. स्पीड पोस्टनं पाठवायचा आहे, पोस्टानं पाठवा. पोस्टानं पाठवलं तर वीस दिवस लागतील आणि स्पीड पोस्टनं पाठवला तर दहा ते पंधरा दिवस लागतील. लवकरात लवकर जाते, एक महिना टाईम आहे, टेन्शन घेऊ नका. सोमवारी जा बँकेमधून सर्वात आधी डी डी काढा. डी डी नऊशे पन्नास रुपयांचा डी डी काढा. नऊशे पन्नास रुपयांचा डी डी काढल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि त्या यू टी आर ट्रान्झॅक्शन क्रमांकाच्या बॉक्समध्ये तो डी डीचा I D number तुम्हाला तिथे टाकायचा आणि सबमिट करायचा आहे. तुमचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. काल रात्री आम्ही अकरा वाजता हेच केलं, माझ्या मोबाईलमधूनच मी फॉर्म भरला, मोबाईलमधूनच भरला आणि जो डी डी आहे सर्वात आधी आम्ही डी डी काढून आणला, पन्नास नऊशे पन्नास रुपयांचा डी डी काढून आणला आणि तो डी डी जे आहे तो डी डीचा number U T I transaction क्रमांकाच्या बॉक्समध्ये टाकला आणि सबमिट केला, तर तो जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिटेड झाला आहे. अशा प्रकारे आपला हा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होऊन जाणार आहे, कारण जो क्यू आर कोड आहे तो त्याच्यावरून पेमेंट होत नाही. ठीक आहे, आणि तो पेमेंट झाल्याशिवाय हा जो फॉर्म आहे तो सबमिट होत नाही. तर त्याच्या जागी यू टी आर क्रमांकाचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डी डीचा नंबर जो I D आहे, डी डीचे I D number म्हणा किंवा I D म्हणा, तो तुम्हाला त्या बॉक्समध्ये टाकून, ठीक आहे, आणि सगळा फॉर्म भरून पत्ता वगैरे, तुमचा mobile number, email I D, तुमचं नाव वगैरे सगळं भरून तुम्हाला तो जो फॉर्म आहे तो तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर तुमचा फॉर्म अशा प्रकारे सक्सेसफुली सबमिट होईल. काही त्रास असल्यास माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे किंवा मला कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही सांगू शकता. मंडळी, हा व्हिडिओ लांब झाला आहे, व्हिडिओ लांब झाला आहे, पण तुमच्या कामाची माहिती मी तुम्हाला देत आहे. मंडळी, आणखी एक तुमच्या कामाची माहिती मी आता या व्हिडिओमध्ये देत आहे. महिलांसाठी एक योजना निघालेली आहे, ती योजना कोणती आहे मी दोन तीन दिवसानंतर तो जो व्हिडिओ आहे तो बनवणार आहे. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, जो योजना आहे ते सरकारने आत्ताच काढली आहे, ते जी योजना आहे ती कोणती आहे, फक्त महिलांसाठी आहे, पुरुषासाठी नाही. तुमच्या घरच्या आईसाठी, तुमच्या ताईसाठी ती योजना भरपूर कामाची आहे, भरपूर कामाची आहे.
तर ती योजना कोणती आहे मी दोन ते तीन दिवसानंतर व्हिडिओ बनवणार आहे. ते जे काम आहे ते अंगणवाडी सेविकांना दिलं आहे, पण काही अंगणवाडी सेविका फिरत आहेत, काही नाही फिरत आहेत. ती जो त्या योजनेचा जो फॉर्म आहे तो आपल्याला मोबाईलवरून पण सुद्धा भरता येते. ठीक आहे, ते पण योजना एक महत्त्वाची आहे. पण आजचा जो व्हिडिओ होता खूप खूप महत्त्वाचा होता. भरपूर जणांचे कॉल आलेले होते या चार पाच दिवसामध्ये की सर ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय फॉर्म सबमिट होत नाही आणि जो लेटर आला आहे ग्रामपंचायतमध्ये की डी डी मार्फत पेमेंट पाठवा, तर कसा पाठवायचा, त्याच्यापर्यंत कसा करायचा, आपला हा तर फॉर्म सबमिट होत नाही. तर आपल्याला अशा प्रकारे फॉर्म सबमिट करायचा आहे. सर्वात आधी तुम्हाला नऊशे पन्नास रुपयाचा डी डी बँकेमधून काढायचा आहे. ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्याच बँकेमधून डी डी काढा. तो नऊशे पन्नास रुपयाचा डी डी जो डी डी नंबर आहे ते I D राहते तो यू टी आर ट्रान्झॅक्शन क्रमांकामध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि जो फॉर्म जो आहे तुम्हाला सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे तुमचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट होणार आहे. ठीक आहे मंडळी, माहिती समजली. ॲड्रेस पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ज्यांच्या ग्रामपंचायत लेटर आले आहे त्यांना ॲड्रेस माहीत आहे, ज्यांना ॲड्रेस माहीत नाही तो माझा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यात ॲड्रेस पण आहे, माझा नंबर पण आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटला हा व्हिडिओ आणि तुमचा जर काही अडचणी आलास मला कॉल करा किंवा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मंडळी हीच होती आजची माहिती. ठीक आहे मंडळी, माहिती समजली असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा. शेअर करा म्हणजे त्या मुलांपर्यंत योजना पोहोचवा. तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती शेअर करा, व्हॉट्सॲप ग्रुपवरती तुम्ही व्हिडिओ हा शेअर करा. तुमच्याकडे तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे पण व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्याच्यामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. त्या मुलांना पण काही मदत मिळू द्या, त्यांना नोकरी मिळू द्या. नोकरी संधी सो जी संधी आहे त्या त्यांना त्या मुलांना पण घेऊ द्या. तुम्हीच नको घ्या, सगळ्या संपूर्ण भारतात आहे, टेन्शन नको घ्या. तुमच्याकडे ज्या कोणत्या गावचा ग्रुप आहे, जेवढे पण ग्रुप आहे तेवढ्या ग्रुपमध्ये तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. ठीक आहे, तर मंडळी एवढीच होती माहिती. ठीक आहे, आवर्जून तुम्ही हा जो व्हिडिओ शेअर करा त्यांना पण, ज्यां ज्यांना ज्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये लेटर आले नाही, ज्यांना या आरोग्यदूतवरती काहीच माहिती नाही, तुम्ही व्हॉट्सअपवरती शेअर करा. तुमच्या शेअर केल्यानं, लाईक केल्यानं हा जो आहे व्हिडिओ संपूर्ण पसरेल आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. त्यांना पण या आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनचा जो नोकरीची सुवर्ण संधीचा लाभ घेऊ द्या, हीच माझी हात जोडून मी तुम्हाला विनंती करतो. ठीक आहे, मी पण फॉर्म भरणार आहे, तुम्ही पण फॉर्म भरा. सर्वात आधी डी डी काढा. ठीक आहे, ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे तुम्ही काम करा. ठीक आहे, तर मंडळी हा जो व्हिडिओ भरपूर शेअर करा आणि लाईक करा. त्या बिचारा मुलांना या नोकरीचा संधीचा लाभ घेऊ द्या. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, घेऊ द्या प्लीज. तर मंडळी ठीक आहे, तर मंडळी अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.